श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संक्रांतीची कर म्हणजेच ज्याला अनेक ठिकाणी क्रीक्रांत किंवा करीदिन असं देखील म्हटलं जातं. आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत दुर्लक्षित पण खूप प्रभावी असा दिवस. बुधवार 15 जानेवारी 2026 हा दिवस ओळखला जातो कीक्रांत म्हणजेच करीदिन या नावाने. हा दिवस केवळ सण नसून घरातील दारिद्र्य दूर करणारा, ऋण, अडथळे आणि नकारात्मकता नष्ट करणारा आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करणारा दिवस मानला जातो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत करीदिन म्हणजे काय, या दिवशी काय करावे, काय अजिबात करू नये, कोणते नियम पाळावे, कोणती भाजी खाऊ नये, कोणत्या सेवा केल्याने पुण्य लाभते, कोणती पूजा करावी, कोणता एक पदार्थ केल्याने दारिद्र्य संपते आणि या दिवशी या एक व्यक्तीशी चुकूनही आपल्याला बोलायचं नाहीये. तर याबद्दलची संपूर्ण माहिती. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. करीदिन हा शब्द काही प्रांत बदलले की त्या ठिकाणी तो बदलतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंवा काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशीच हा दिवस घरगुती शुद्धीकरण, ऋणमोचन व लक्ष्मीपूजनासाठी पाळला जातो. करी म्हणजे घरातील उरलेली नकारात्मकता, जुन्या चुका, दारिद्र्याची छाया, आर्थिक अडथळे या सर्वांचा नाश करण्याचा दिवस म्हणजेच करीदिन. क्रीक्रांत म्हणजे काय, तर जुन्या काळी स्त्रिया जिथे धान्य, कडधान्य, भाजी निवडायच्या, स्वयंपाकघराचे पवित्र भाग. या दिवशी स्वयंपाकघर शुद्ध केले जाते, नवीन सुरुवात केली जाते, अन्नपूर्णा व लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तात उठणे श्रेष्ठ. घरात यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. स्नानानंतर सूर्याला अर्घ द्या. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, हळद, तीळ टाकून ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत हे अर्घ जे आहे तर ते तुम्हाला भगवान सूर्यदेवांना द्यायचं आहे. स्वयंपाकघराची विशेष स्वच्छता करा. गॅस, चूल, भांडी, डबा, कपाट, जुनी तुटलेली भांडी बाहेर काढा. रिकामे डबे ठेवू नका. लक्ष्मी आणि अन्नपूर्णाची पूजा करा. त्यामध्ये त्यांच्यावरती तुम्ही कुमकुमार्चन देखील करू शकता. ओम अन्नपूर्णा सदापूर्णा शंकर प्राणवल्लभे हा मंत्र देखील म्हणू शकता. या दिवशी कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात. या दिवशी या गोष्टी जर आपण केल्या तर याचे जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतात. त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे उसने आणि उधार पैसे घेऊही नका आणि देऊही नका. भांडण करू नये, अपशब्द बोलू नयेत, संध्याकाळी घर झाडू नये, रिकाम्या भांड्यात अन्न ठेवू नये. त्याचबरोबर कडू आंबट पदार्थ या दिवशी टाळायचे असतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करावी. तांब्याच्या तांब्यामध्ये तीळ आणि गूळ ठेवून ते लक्ष्मीला अर्पण करा. तुपाचा दिवा लावा. स्वयंपाकघरामध्ये कोणती सेवा करावी? या दिवशी तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, गरजू व्यक्तीला तिळदान देखील तुम्ही या दिवशी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. कीक्रांत म्हणजे जुन्या कर्माचा शेवट, नवीन समृद्धीची सुरुवात, अन्न, धन आणि आरोग्य याचा समतोल. या दिवशी जो नियम पाळला जातो त्याच्या घरात अन्नाची कमतरता कधीच राहत नाही असं देखील म्हटलं जातं. या दिवशी कडू बोलणे टाळा, अस्वच्छता टाळा, मांसाहार आणि मद्यपान करू नका, झाडे तोडू नका, भिकारी एखादा आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती समृद्धीसाठी देवी लक्ष्मीला प्रार्थना करा. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करी दिन म्हणजेच जे कीक्रांत आहे तर त्या दिवशी आपल्याला पाळायचे असतात. त्याचबरोबर या दिवशी काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला संपूर्णपणे वर्ज्य सांगितलेल्या असतात. या भाज्या जर आपण खाल्ल्या तर त्याचे दोष दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आणि आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, उपाय करते, पण तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका असतात ना त्यामुळे आपल्याला आपल्या केलेल्या सेवेंचं जे फळ आहे तर ते मिळत नाही. या दिवशी वांगी, कारली, कांदा, लसूण, मुळा, टमॅटो, फणस, भेंडी यासारख्या पारंपरिक ज्या भाज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी खायच्या नसतात. या भाज्या तामसिक प्रभाव वाढतो, त्यामुळे या भाज्या खाल्ल्या जात नाही. मग आपण कोणत्या भाज्या खाऊ शकतो? बाकीच्या ज्या काही उरलेल्या भाज्या असेल त्या आपण सर्व खाऊ शकतो. या दिवशी आपल्याला घरामध्ये एक पदार्थ जो आहे तर तो आवर्जून बनवायचा असतो. हा पदार्थ जर आपण बनवला तर आपल्या घरातील सर्व दुःख दारिद्र्य जे आहे तर ते दूर होत असते. मग हा कोणता पदार्थ आहे? तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला गूळ जो असतो ना तर तो मेल्ट करून किंवा वितळून तुम्हाला त्यामध्ये तो घालायचा आहे. आणि त्याच्यापासून तुम्हाला याची जी भजी असतात किंवा याला काही ठिकाणी गुलगुले म्हटले जातात, हे गव्हाच्या पिठाचे गूळ टाकून तुम्हाला गुलगुले जे आहेत किंवा भजी जी आहे तर ती तयार करायची आहे. याला कर उलटणे असे देखील म्हटलं जातं. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात ते माहीत नाही, प्रांताप्रमाणे त्याचे नावं जे आहेत तर ती बदलत असतात. तर ही गुलगुले किंवा जी गोड भजी जी आहे तर ती आपल्याला या दिवशी करायची असतात. आणि ही गोड भजी घरामध्ये का केली जातात? कारण आपल्या घरामध्ये वर्षभर गोडवा तयार राहावा, घरातील जे काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहे तर त्या दूर राहाव्यात, यासाठी ही गोड भजी जी आहे तर ती या दिवशी घरामध्ये केली जातात. तुमच्याकडे जर पद्धत असेल तर आवर्जून तुम्ही दुसरा कोणता पदार्थ बनवत असाल गोड पदार्थ तर तो बनवला तरीही चालेल, पण असं म्हणतात की या दिवशी हाच जो पदार्थ आहे तर तो बनवला जातो, त्यामुळे तुम्ही देखील हा पदार्थ बनवा आणि बघा घरामध्ये सुख शांती समृद्धी जी आहे तर ती नक्कीच या पदार्थामुळे घरामध्ये येते. गूळ आणि जे गव्हाचं पीठ असतं तर त्यामध्ये देवी लक्ष्मी स्थायी स्वरूपात निवास करत असते आणि त्यामुळे स्थिर लक्ष्मी आपल्याला प्राप्त होते. या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला बुधवार कीक्रांत म्हणजेच करिदिनाच्या दिवशी आपल्याला पाळायच्या आहेत. हे नियम जर आपण पाळले तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती नांदेल. त्याचबरोबर या दिवशी घराची व्यवस्थितपणे साफसफाई, स्वच्छता करून घ्यावी. बघा, आपले दरवाजे जे असतात ना त्यामधनं कधी कधी असा करकर आवाज वगैरे येतो आणि त्यामुळे घरामध्ये एक निगेटिव्ह एनर्जी जी आहे तर ती तयार होत असते. तर ही निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी तुम्हाला जे आवाज आहे तर ते दरवाज्यांचे बंद करण्यासाठी त्याची व्यवस्थित ग्रीसिंग वगैरे करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर व्यवस्थित फरशी पुसत असताना त्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. हे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाळायचे आहे. लहान मुलं घरामध्ये असतील तर तुम्हाला पिवळी मोहरी घेऊन ती त्यांच्यावरनं 7 वेळेस उतरवायची आहे, नंतर ती फेकून द्यायची. मुख्य दरवाजावरनं सुद्धा पिवळी मोहरी 7 वेळेस उतरवून ती फेकून द्यायची आहे. या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला अगदी छोट्या वाटतात, पण याचे जे प्रभाव किंवा याचे जे परिणाम आहेत ना तर ते अगण्य असतात आणि त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि बघा, खूप चांगला फायदा जो आहे तर तो तुम्हाला या दिवशी या गोष्टींचा होतो. आपल्याला हे परिणाम जे आहेत तर ते लगेच दिसत नाही, पण ज्यावेळेस आपण एखाद्या अडचणीमध्ये असतो, एखाद्या दुःखामध्ये असतो, त्यावेळेस ज्यावेळेस आपण ह्या सेवा केलेल्या असतात ह्या पवित्र तिथींवरती, त्याचं हे पुण्य त्या अडचणींमध्ये नक्कीच आपल्याला कामा येत असतं. तर नक्की तुम्ही या ज्या सेवा सांगितलेल्या आहे, कनकधारा स्तोत्रम, विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचं पठण करा आणि बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो चांगला फायदा आहे तर तो बघायला मिळेल. आता त्यानंतर आपल्याला ह्या एक व्यक्तीशी आपल्याला चुकूनही बोलायचं नाही. आता ही व्यक्ती कोणता आहे? आपल्या बघा आजूबाजूला अनेक प्रकारची लोकं राहतात. काही लोक आपल्याबद्दल सकारात्मक विचार करतात तर काही लोक आपल्याबद्दल नकारात्मक विचार करतात. पण तेच कोणाच्या मनामध्ये काय भाव आहे त्यामुळे आपल्याला माहीत नसतं. पण असा एक व्यक्ती जो सतत लोकांबद्दल वाईट विचार करतो, सतत लोकांबद्दल काही ना काही वाईट सांगत असतो, अशा व्यक्तीसोबत आपल्याला चुकूनही बोलायचं नाही. जी व्यक्ती सतत कटकट करत असते तर अशा कटकट करणाऱ्या व्यक्तीच्यापासून आपल्याला लांब राहायचं आहे. कारण ह्या व्यक्तीशी जर आपण बोललो किंवा त्या व्यक्तीने आपल्यासोबत वाद घातला तर त्याचे जे काही परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. कारण कीक्रांतला घरामध्ये चुकूनही भांडण होता कामा नये, चुकूनही या दिवशी वाईट विचार जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये होता कामा नये. त्यामुळे अशा व्यक्तीपासून आपल्याला लांब राहायचं आहे, जेणेकरून वर्षभर आपलं जे आहे तर ते सुखाचं आणि समाधानाचं जाईल. तर अशा व्यक्तीपासून नक्की लांब राहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.